माझे दिलाच्या दर्गन मनाच्या स्वर.
नवरीला आवडेल, नवरीच्या बहिणीला पण आवडेल आणि नवरीच्या आई वडीलला पण आवडेल, नवरीच्या अख्खी फॅमिलीला आवडेल असं नवीन कलेक्शन आणलेलं आहे. लग्नसराईसाठी एकदम स्पेशल ऑफर Dwarkadas Shamkumar Panvelच्या ब्रांचमध्ये. मार्केट व्हॅल्यू आहे 7 ते 8 हजारची साडी, ते की Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये एकदम लग्नसराई स्पेशल ऑफर 5560ची साडी आहे. त्यामध्ये पण आणखीन 10% डिस्काउंट करून आपल्याला फक्त 5000ला ब्रँडेड हेवी तानाबानाची साडी मिळणार आहे. तुम्ही कॉन्सेप्ट बघू शकता, एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे. पल्लूला लटकन आहे, एकदम हेवी पीस आहे. तुम्हाला पूर्ण ओपन करून पीस दाखवतो. रेंज सुद्धा तुम्ही बघू शकता. हेवी पीस पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये आणि कमीत कमी 3 ते 4 हजार स्टोनच्या याच्यामध्ये वर्कचा काम केलेला आहे. पीस तुम्ही बघू शकता, एकदम युनिक पीस आहे. आणि ब्लाऊज सुद्धा तुम्ही बघा, एकदम हेवी ब्लाऊज आहे. सरोजकीचा कोण ब्लाऊज मध्ये वर्क केलेला आहे. Dwarkadas Shamkumar ब्रांच मध्ये स्क्रीनवर नंबर दिलेले आहे. आम्हाला कुठली प्रकारची इन्क्वायरी करायची असेल, हा लग्नसराईसाठी एकदम स्पेशल ऑफर असणार आहे. आणि हेवीच्या साड्याला आणखीन पॉलिश, फॉलोइंग, फिनिशिंग सुद्धा आपल्या ब्रांचमध्ये करून मिळणार आहे. तुम्ही कलेक्शन बघू शकता, एकदम प्रीमियम पीस आहे. आणि कलर्स बघा, त्याच्यामध्ये चार कलरची ऑप्शन असणार आहे. तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. नवरीसाठी घ्या फक्त 5000 मध्ये ब्रायडल सिल्क साडी.